नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
परभणीत झालेल्या भारतीय संविधानाच्या विटंबनेचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत आहे. महाराष्ट्र सरकार व गृहमंत्री अमित शहाच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात हजारो संविधानप्रेमी यांनी मोर्चा काढून शासन प्रशासनाचा केला निषेध. वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा व आंबेडकरी विविध संघटनेच्या माध्यमातून तालुका जळगाव जामोद यांच्या नेतृत्वात हा मोर्चा पंचशील नगर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून तहसील कार्यालयावर नेण्यात आला. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. दहा डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाची नार्कोटेस्ट करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशी यांना बेदम मारहाण केल्याने त्यातच त्याचा मृत्यू झाला. अशा पोलिसांवर सखोल चौकशी करून त्यांना बडतर्फ करा व मृतकाच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी व मृतक विजय वानखडे व सोमनाथ सूर्यवंशी यांना आर्थिक सहाय्य पन्नास लाख रुपये मदत देण्यात यावी, असे निवेदन महामहिम राष्ट्रपती नवी दिल्ली व राज्याचे मुख्यमंत्री यांना तहसीलदारमार्फत निवेदन देण्यात आले.
विविध संघटनेचे पदाधिकारी, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा तसेच विविध संघटनेचे पदका पदाधिकारी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्याकरिता त्यांच्या दालनामध्ये जात असता जात असतानाचे दृश्य.
तुम्ही अशाच करता बाय, खाली येऊन राहिले ना ते. येऊ द्या ना.
अरे तुमच्या पहिले महिलांचं झालं ना.
या.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
सर्वांनी शांतता ठेवा, आता बोलणं चालू आहे. दोन मिनिट शांत व्हा.
परभणीला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती आहे आणि ती प्रतिकृती तोडफोड करण्यात आली. संविधानाची प्रतिकृती म्हणजे सर्व भारतीयांचं अस्तित्व आणि ती अस्मिता आहे आणि ते सर्वांनी जपायला पाहिजे. त्याच्यानंतर परभणी शहरामधले जे काही संविधानप्रेमी असतील सर्वांनी उत्स्फूर्तपणे निषेध मोर्चा काढला.
पोलीस प्रशासनानं, विशेष म्हणजे तिथचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी पोलिसी बलाचा अतिरिक्त वापर केला आणि पर्टिक्युलर बौद्ध वस्तीमध्ये घुसून ते क्रीम आहेत एज्युकेशन ज्याचं चालू आहे असे हाय प्रोफाईल एज्युकेशनल पोरं याच्यावरती अटॅक केला, त्यांना पोलीस कोठडीमध्ये डांबलं. त्याच्यामध्ये जे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा अमानुषपणे केलेल्या मारहाणीत मृत्यू झाला. या मृत्यूला अशोक घोरबांड आणि त्यांचे सहकारी सर्व हे सर्व त्याच्यामध्ये आरोपी आहेत. आता पोलीस प्रशासनानं हे एवढं मोठं कृत्य केलं आणि याच्यावरती प्रशासनानं थातुरमातुर कारवाई केली. तो जो संविधानाची तोडफोड करणारा होता त्याला असं घोषित केलं की तो मनोरुग्ण आहे आणि त्या पोलीस निरीक्षकाला तात्पुरतं सस्पेंड केलं. आमची ही अशी मागणी आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून याच्यावरती खूप मोठ्या प्रकारामध्ये तीव्र रोष आहे. भीमा कोरेगावची दंगल झाली होती, पुण्यामध्ये जी दंगल झाली होती, हा जिथं जिथं जातो तिथं तिथं दंगली करतो. हा वंचित बहुजन आघाडीचा आमचा आक्षेप आहे. याच्यावरती तात्काळ तीव्र गतीने याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची बेल झाल्यावरही त्यांना तुरुंगात डांबून त्यांच्या मारहाण केली आणि याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यात असं दाखवलं की याच्यावरती आधी त्याच्या शरीरावरती जखमा होत्या. एक तरुण पोरगा वेल फिट अँड हेल्दी, त्याच्यावर जखमा कशा का आल्या? पोलीस कोठडीमध्येच झाला. आणि त्याच्यानंतर या देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे संविधानानुसारच गृहमंत्री झाले आणि या संविधान भरोश्यावर त्या देशाचा कारभार चालतो, त्यांचे शिल्पकार म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं ते विडंबन करतात. आंबेडकर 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 फॅशन होते. अरे बाबा, फॅशन इथे फॅशन आहे आमचं सर्व भारतीयांचं. तर आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा सर्वांच्या वतीनं अमित शहा यांची खासदारकी रद्द करण्यात यावी, त्यांचं पद काढून घेण्यात यावं, त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात यावी. अशोक घोरबांड पोलीस प्रशासन यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. सोमनाथ सूर्यवंशी आणि आमचे ज्येष्ठ नेते विजय वाकोळे यांनी पोलीस प्रशासनाचा या अमानुषपणाची कारवाई केली याचा धसका घेऊन त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. या दोन्ही कुटुंबांना त्या प्रत्येकी एका व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घ्यावे, त्यांना कुटुंबांना पन्नास लाख रुपयाची मदत द्यावी. आणि बीडचं जे प्रकरण आहे, सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्यारांना पकडून सर्वांवरती कठोर कारवाई करावी. यासाठी आम्ही जिल्हाध्यक्ष देवभाऊ हिवराळे, महिला जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंत, भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन सरांच्या वतीने तुम्हाला निवेदन देणार आहे आणि ते आमचं तुम्ही निवेदन घ्यावं. शासनातर्फे तुमच्यातर्फे शासनाकडे आमच्या तीव्र भावना तुम्ही पोहोचवायला, तर प्लीज तुम्ही इथून आमचं निवेदन घ्या.
जय भीम, जय संविधान. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं, आम्ही त्या संविधानाचं रक्षण करतो, कारण संविधान आमच्या बापानं दिलं, त्यामुळे आम्ही रक्षण करतो. बंधूंनो, हे लोक आहे मनुवादी लोक, हे गैरफायदा घेतात की ते आमच्या लोकांच्यानं काही होत नाही म्हणून. पण त्यांना आमचं सांगणं आहे की आमचा इतिहास बघा, भीमा कोरेगावचा इतिहास बघा. आम्हाला बाबासाहेबांनी बुद्धाचा मार्ग दिला म्हणून शांत आहो, नाहीतर आमची अवलाद खानदानी तलवार वागवणारी आहे. एवढं सांगतो आणि थांबतो. जय भीम.
जय भीम, जय संविधान. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय कार्यालय जळगाव जामोद येथे परभणी प्रकरण आणि अमित शहानी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ आक्रोश मोर्चाचे आयोजन केले केलेले होते. यामध्ये भारतीय बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, त्याचप्रमाणे सर्व संविधान प्रेमी असतील आणि आंबेडकरवादी हे संपूर्ण ताकदीनिशी या जळगाव शहरामध्ये दाखल झाले. अतिशय तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी या ठिकाणी मोर्चेकरांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आणि या मनुवादी सरकारला सांगायचं आहे की तुम्ही या माध्यमातून आंबेडकरवाद्यांचा आवाज हा दाबू शकणार नाही, कारण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं आहे. या संविधानाचा अधिकार, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला संवैधानिक अधिकार आहेत. आम्ही त्या माध्यमा माध्यमातून आंदोलन, निषेध मोर्चे हे करणारच आहोत आणि या ठिकाणी आमचा आवाज बुलंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढेच या ठिकाणी या शासनाला सांगणं सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
जय भारत, जय संविधान, जय भीम. आज जळगाव जामोद तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि तमाम जे काही आंबेडकरवादी होते, संविधानवादी यांच्या माध्यमातून आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं गेलं. आक्रोश मोर्चा कोणत्या गोष्ट घटनेसंदर्भात? परभणीच्या घटने संदर्भात आणि अमित शहा जे बाबासाहेबांचा अवमानकारक जे वक्तव्य केलं त्या संदर्भात या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं गेलं होतं. हजारो लोक या ठिकाणी आले होते, अनेकांची भाषणे सुद्धा झाली आणि यातून एकच आक्रोश झाला की या ठिकाणी आंबेडकरवादी सुरक्षित नाहीत, आंबेडकरवाद्यांवर हल्ले होत आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सुरक्षित नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सुद्धा चालत नाही, अशा प्रकारचं या ठिकाणी होत आहे. त्या विरोधात हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी संपन्न झाला. उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आम्ही हा मोर्चा काढला होता. समता सैनिक दलाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी सेवा दिली आहे, आपली जे काही आहे सुरक्षा दिली आहे. त्या समता सैनिक दलाच्या सर्व सैनिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम.
गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, जळगाव जामोद.